जय महाराष्ट्र. तेजस तुंगारचा MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना प्रेमपूर्वक, सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, कुंभमेळा झालेला आहे, कुंभमेळ्याची सांगता झालेली आहे. महाशिवरात्रीला सगळे भक्त आपापल्या निवासस्थानी परतलेले आहेत, आपापल्या राज्यांमध्ये, आपापल्या शहरांमध्ये. त्याचप्रमाणे नागासाधू देखील त्यांच्या पुढच्या प्रवासाला लागलेले आहे. गंगेमध्ये पर्वणीवर पवित्र स्नान करून अध्यात्माचा आनंद घेऊन जवळपास 70 कोटी भाविक हे आनंदित झालेले आहेत. इतका मोठा सोहळा आपल्या देशाने इतक्या सुंदर पद्धतीने आयोजित केला, याबद्दल जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मग ते पोलीस प्रशासन असो किंवा सफाई कामगार असोत किंवा ट्रान्सपोर्ट विभाग असोत, हॉटेल इंडस्ट्री आहे, या सगळ्यांनी मिळून जो एक विक्रम रचलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. खरं तर या कुंभमेळ्यामध्ये, या महाकुंभमेळ्यामध्ये अनेक राज्यांच्या पोलिसांचा ताफा होता. अनेक राज्यातून ट्रान्सपोर्ट सुद्धा मागवण्यात आलेले होतं. तरुणांनी देखील खूप मेहनतीने यामध्ये हातभार लावला. मात्र आपल्याकडच्या काही लिब्रांडूंना यामध्ये घाणच दिसते. ज्याप्रमाणे या अगोदर देखील योगी आदित्यनाथ बोललेले आहे की जैसा भाव तैसा देव. महाकुंभमेळ्यामध्ये जो कोणी ज्या दृष्टिकोनाने आला त्याला तेच नजरेला पडलेलं आहे. त्याचप्रमाणे संजय राऊत म्हणजेच आपले भोंगा राऊत यांचे बंधू सुनील राऊत यांना देखील तिथे घाणच दिसलेली आहे. आता घाण सतत कोणाच्या नजरेला दिसत असते हे पुन्हा पुन्हा सांगण्यात काही अर्थ नाहीये. मात्र स्वतःच्या भावाच्या बेताल वक्तव्याकडे दुर्लक्ष करून भोंगा राऊत आता टीका टिप्पणी करत आहेत. कोणावर? तर माननीय उपमुख्यमंत्री आणि SHIVSENAचे सध्याचे पक्षप्रमुख श्री एकनाथजी शिंदे यांच्यावर. आणि ती टीका सुद्धा काय आहे, तर एकनाथजी शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाकडे जावं, अमित शहा यांच्याकडे जावं आणि अमित शहा भारतीय जनता पक्ष या दोघांनी मिळून आता शिंदेंना हिंदुत्व म्हणजे नेमकं काय असतं हे शिकवावं. हिंदुत्वावर जर बोलायचं असेल तर नेमकं काय बोलावं याचे धडे गिरवावेत शिंदे यांनी भाजपकडे जाऊन, असं यांचं म्हणणं आहे. कोणाचं? भोंगा राऊतांचं. ज्यांच्या मालकाने हिंदुत्व केव्हाच सोडलेलं आहे त्यांचा घरगडी म्हणतोय की शिंदेंनी आता हिंदुत्व शिकण्याची गरज आहे. हिंदुत्व शिकण्याची गरज शिंदेंना अजिबातच नाहीये, तर हिंदुत्व शिकण्याची गरज तुमच्या भावाला नक्कीच आहे, ज्याने कुंभमेळ्यावर अत्यंत अभद्र अशी टीका टिप्पणी केलेली आहे.
यांचा पोटशूळ उठणं खूप साहजिक आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की एकनाथजी शिंदे यांनी आपल्या सोबतच्या काही आमदारांसकट महाकुंभ मेळ्यामध्ये जाऊन अध्यात्माचा आनंद घेतला, साधू महंतांचे आशीर्वाद घेतले आणि परत येऊन पुन्हा ते सगळेजण आपापल्या कामाला लागले, सगळेजण रुजू झाले. मात्र हा भोंगा नेहमीच्या सवयीप्रमाणे रोज सकाळ दुपार संध्याकाळ कोकलतच असतो. यांचं हे कोकलणं अजिबातच बंद होणार नाही. गेल्या 4, 4.5, 5 वर्षांपासून महाराष्ट्र अत्यंत परेशान झालेला आहे यांच्या या दिवसातून 4 वेळा कोकळण्याला. मात्र यांना याचा अजिबातच फरक पडत नाही. उलट यांना ही सुवर्ण संधी वाटते की जितका जास्त चान्स आपल्याला मिळेल, जितकी जास्त संधी आपल्याला मिळेल जनतेसमोर भुंकण्याची, तितकीच कदाचित आपली प्रसिद्धी आणि प्रतिष्ठा वाढत जाईल असं यांना वाटतं. आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार याच्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, कारण ते पोटार्थी सगळेजण आपापल्या चॅनलचा TRP वाढवण्याच्या चक्करमध्ये या माणसाला महत्त्व देत बसतात. होतंय काय मित्रांनो, सारखे सारखे ह्या असल्या लोकांवर व्हिडिओज का बनवावे लागतायत? त्याचं कारण असं आहे की बोलत असताना हे लोक ताळतंत्र सोडतात, भान सोडतात आणि भान सोडल्यानंतर हे लोक जी टिप्पणी करतात ना, त्या टिप्पणीमुळे काही जणांच्या विचारांमध्ये भ्रम निर्माण होत असतो आणि हा भ्रम निर्माण झाला की कधी कधी असं वाटायला लागतं की हे जे खोटं पसरवत आहे तेच सत्य आहे, तेच खरं आहे. आणि म्हणूनच यांचं हे असत्य नागडं उघडं करण्यासाठी अनेकदा यांच्यावर व्हिडिओज बनवावे लागतात. आता भोंगा राऊतांचं काय म्हणणं आहे की एकनाथजी शिंदे यांनी हिंदुत्व शिकण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडे जावं. कशासाठी शिकायचं हिंदुत्व? आणि तेही एकनाथजी शिंदे यांना, ज्या एकनाथजी शिंदे यांनी वंदनीय आनंद दिघे साहेब यांचा वारसा पुढे चालू ठेवलेला आहे, त्यांना हिंदुत्व शिकवणार कुणी आणि कोण? उबाठा. हा सल्ला कोण देत आहे? भोंगा. ज्या माणसांचा हिंदुत्वाशी काहीही संबंध नाहीये, ज्यांच्या गटामध्येच हिंदुत्वाला नावं ठेवणाऱ्या बाया आहेत. होय, बाया हाच शब्द वापरणार आहोत आता. त्याचं कारण असं आहे की यांच्या या बाया सुद्धा बायांबद्दल बोलत असताना बायाच शब्द वापरतात आणि तेही उघडपणे. आता कोणाबद्दल आम्ही नेमकं बोललेलो आहोत हे आणखी कशाला विस्तृत करून सांगायचं? अशी नावं जरी तोंडावर घेतली तरी दिवस खराब जातो माणसाचा, त्यामुळे नकोच, यांची नावच घ्यायला नकोत आता, किंवा या व्हिडिओमध्ये तरी नको. सांगण्याचा मुद्दा फक्त एवढा एकच आहे की उबाठाच्या गटामध्ये हिंदुत्वाला नावं ठेवणाऱ्यांची अजिबातच कमी नाही देत.
हिंदुत्वापासून हे दूर गेलेले आहे हे नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. यांच्या सभांमध्ये, रॅल्यांमध्ये टिपू सुलतानचे नारे गाजले जातात, पाकिस्तानचे झेंडे नाचवले जातात आणि यांनी हिंदुत्व शिकवावं तेही EKNATH SHINDE यांना. चला यांच्या हिंदुत्वाचा बुरखा पाडूया आज. कसा? या अगोदर आम्ही एक व्हिडिओ केला होता मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये आम्ही एक असं विधान केलेलं होतं की उबाठाला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे याच कोमटरावांना आपल्या पित्याचं सुद्धा काही देणं घेणं नाहीये. आणि हे एका वेगळ्या दृष्टिकोनातून आज आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. बघा कसं आहे ते. 93च्या बॉम्बलास्ट आठवा मित्रांनो, ती अख्खी मालिका आठवा बॉम्बलास्टची. किती ठिकाणी बॉम्बलास्ट झाले तर 12 ठिकाणी बॉम्बलास्ट झाले होते. शरद पवारांनी 13वा घडवला होता. मात्र यापैकी एक बॉम्बलास्ट हा मातोश्रीवर घडवायचा होता. तसे प्रयत्न सुद्धा झाले, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये जे होते सतर्क सगळे कर्मचारी अधिकारी, त्यांच्यामुळे ह्या देशद्रोह्यांचा प्लॅन फेल झाला आणि त्यांना मातोश्री उडवता आली नाही. मातोश्री ही बिल्डिंग उडवता आली नाही, बाळासाहेब ठाकरेंना इजा करता आली नाही. नाहीतर यांच्या टार्गेटवर वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे निश्चितच होते. या बॉम्बस्फोट मालिकेतला एक आरोपी जो तुरुंगामध्ये शिक्षा भोगून आला, तो आरोपी लोकसभा 2024च्या महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये उबाठा गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा प्रचार करत होता. ज्या लोकांनी मातोश्री उडवण्याचा कट रचला ती माणसं शिक्षा भोगून पुन्हा यांच्या प्रचारात फिरतात. तुमच्या आमच्या घरच्यांना साधी कोणी शिवीगाळ जरी केली तरी अशा लोकांना आपण जवळ करूत का हो? अजिबातच नाही. मात्र हे करतात केवळ मतांसाठी आणि दाखवतात असं की बघा आम्ही किती उदार मतवादी आहोत वगैरे वगैरे वगैरे. तर हिंदुत्व शिकण्याची गरज जी आहे ना ती EKNATH SHINDE यांच्यापेक्षा याच लोकांना जास्त आहे. असे छोटे छोटे अनेक पुरावे आहेत, अशा छोट्या छोट्या अनेक गोष्टी आहेत ज्यांमधून हे वारंवार सिद्ध होतं की हे लोक मतांसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात. कोमटराव यांनी स्वतःला एक नवीन उपाधी दिलेली आहे, धक्का पुरुष. मात्र हे धक्का पुरुष नाही तर हे ढाका पुरुष आहेत.
बांद्र्याला आणि कलानगरच्या आसपास जाऊन बघा मित्रांनो, झोपडपट्ट्यांमध्ये यांनी सगळे बांगलादेशी वसवलेले आहेत. त्या झोपडपट्ट्या काढायला जेव्हा शासकीय अधिकारी आणि कर्मचारी बुलडोझर घेऊन जातात तेव्हा वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरेंसारखे यांचे आमदार तिथे पहिले पोहोचतात आणि बुलडोझरच्या समोर उभे राहतात आणि म्हणतात आमच्या जीवावरून जा आणि मग कारवाई करायची तर करा, मात्र आम्ही या झोपडपट्ट्या हटू देणार नाही, या बांगलादेशींना आम्ही इथून जाऊ देणार नाही. मग आता हे धक्का पुरुष आहेत की ढाका पुरुष आहेत? याच्या पलीकडे जाऊ SHIVSENA एकनाथ शिंदेच्या फायर ब्रँड प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांनी तर असं सांगितलेलं आहे की हे धक्का पुरुष नाहीत, हे टक्का पुरुष आहेत. कुठे किती टक्के मिळतात, किती टक्के पैसे आपल्याला मिळतात याकडे त्यांचं लक्ष असतं. त्यामुळे हे धक्का पुरुष अजिबातच नाही, तर हे टक्का पुरुष आहेत. आणि आता हे असे टक्का पुरुष आणि त्यांचा घरगडी एकनाथजी शिंदे यांना हिंदुत्व शिकवायला निघालेले आहे. खरं तर ह्यांनी एकदा स्वतःचा आरसा बघितला पाहिजे, जो आरसा दुसऱ्यांनीच गिफ्ट केलेला असणार यांना, कारण हे स्वतः कधीच कुठली गोष्ट खरेदी करत नसतात. तर त्या आरशामध्ये एकदा स्वतः बघा म्हणा आणि मग स्वतःच ठरवा आपण नेमके कोण आहोत. आपण धक्का पुरुष आहोत, आपण ढाका पुरुष आहोत की आपण टक्का पुरुष आहोत. मित्रांनो, हे लोक वारंवार असा भ्रम निर्माण करत आहेत, जणू काही आता 5 वर्षांनंतर हे भोंगा राऊतांचे जे मालक आहे ते देशाचे पंतप्रधान असणार आहे आणि त्यांचे चिरंजीव या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असणार आहे. अशा आविर्भावामध्ये आणि थाटामध्ये आजही या लोकांची विधानं करणं सुरू आहे. मात्र mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या झाल्याच कळे की यांची नेमकी अवस्था काय आहे. तुर्तास सध्या या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच मित्रांनो. सांगण्याचा उद्देश फक्त एवढा एकच आहे की ज्या लोकांनी स्वतः हिंदुत्व सोडलेलं आहे अशा लोकांनी एकनाथजी शिंदे यांना हिंदुत्व शिकवण्याच्या भानगडीत अजिबातच पडू नये. बोलत असताना भोंगा राऊत असं बोलले की कुंभमेळ्यामध्ये एकनाथजी शिंदे यांनी जे स्नान केलेलं आहे ते स्नान करत असताना अमित शहा यांनी त्यांना कोणता साबण दिला होता हे अजून मला कळलेलं नाहीये. तुम्हाला कशाला सांगायचं ते, तुम्ही तुमच्या भावाला साबण द्या, कारण तुमचा भाऊ स्वतः बोललेला होता सुनील राऊत की मी 2-3 दिवस कुंभमेळ्यामध्ये होतो, मी तिथे गेलो, मी तिथे फक्त फिरत होतो, मात्र मी तिथे गंगेमध्ये डुबकी मारली नाही, मी आंघोळ केली नाही. तुमचा भाऊ पारसा आहे, 2-2 3-3 दिवस तुमचा भाऊ आंघोळ करत नाही, घाणेरडा, त्याला साबण द्या, त्याला आंघोळ घाला. ठीक आहे, कुंभमेळ्यामध्ये नाही नसेल केली, किमान आता तरी त्याला आंघोळ घाला आणि चांगलं साबण चोळून आंघोळ घाला. इतरांना सल्ले देणं खूप सोपं असतं राऊत साहेब, मात्र जेव्हा स्वतःच्या चुकांवर लोक बोलायला लागतात ना तेव्हा मग आगपाखड व्हायला लागते. आणि याच आगपाखडीमधून तुम्ही आणि तुमचे मालक बोलत आहेत सध्या, हे जनतेला कळायला लागलेलं आहे. जनता इतकी मूर्ख नाहीये, दूधखुळी नाहीये.
तेव्हा शिंदेचा साबण काढण्यापेक्षा आपल्या लाडक्या भावालाच भांडूपमध्ये चौकात उभं करा आणि आंघोळ घाला, शॉवर खाली उभं करा वाटलं असतं. एखादं टँकर बोलवा पाण्याचं, कारण इतकी घाण साचलेली असेल शरीरावर सुद्धा आणि मनामध्ये सुद्धा की एक दोन बादल्यांच्या आंघोळीमध्ये ती निघणार नाही. टँकर बोलवावे लागतील पाण्याचे. तुमचे तर खूप ओळखी आहेत ना टँकरवाल्यांसोबत, या माफियांसोबत. फिरवा फोन एखादा, मागवा 2-4 टँकर आणि घाला त्याला सागर संगीत आंघोळ. वाटल्यास तर उटणं बिटणं लावा. तुमच्या भावाला तर 10-10, 20-20 रुपये फेरीवाल्यांकडून गोळा करण्याची प्रॅक्टिस सुद्धा आहे, सवय आहे. तेव्हा त्यांना सांगा उटणं विकत घेण्यासाठी 10-10, 20-20 रुपयांची परत एकदा वर्गणी गोळा करायला पाठवा मुलुंडमध्ये आणि भांडूपमध्ये. बघा जमतंय का. टँकरचे पैसे सुद्धा तुम्हाला त्यातून देता येऊ शकतात, तुमच्या खिशाला जड अजिबातच बसणार नाही. तेव्हा Eknath Shinde यांच्या साबणापेक्षा तुमच्या भावाला तुम्हाला आंघोळ घालणं अत्यंत गरजेचं आहे, त्याकडे लक्ष द्या. मित्रांनो, तुर्तास इतकंच. बाकी तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात. आंघोळ कोणी केली पाहिजे आणि रगडून कशी केली पाहिजे हे तुम्हाला सुद्धा कळलेलं आहे. यावर जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट प्रतिक्रिया द्यायला सुरुवात करा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारासाठी जे उपक्रम राबवायचे आहे त्याला पाठबळ मिळेल. 8850999843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला हाय हॅलोचा एक मेसेज टाका, आपण संवाद सुरू करूया. नोंदणी कशी आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल व्हॉट्सअपतर्फे. आपले उपक्रम नेमके कसे आपण राबवणार आहोत हे सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपतर्फे आम्ही वेळोवेळी कळवत राहतो. तेव्हा 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक सेव्ह करून घ्या. हिंदू प्रपंच आणि Maha Prapanch या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.